शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. तो आला त्याने गायलं प्रेमाचं गाणं, तो आला त्याने गायलं प्रेमाचं गाणं, ती आली तिने उधळली प्रीतीची सुमनं, ती आली तिने उधळली प्रीतीची सुमनं. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. निमित्त होतं एक दिवसीय काव्य मैफिलीचं. ठिकाण होतं सह्याद्रीच्या कुशीत शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात एका स्वच्छ नितळ नदीकिनारी निसर्गाच्या कुशीत. यावेळी साहित्याच्या प्रवासातील अनेक कवी साहित्यिक मुंबई उपनगरातून आलेले होते. सुभाष नाईक, उत्तम कुलकर्णी, प्रमोद सूर्यवंशी, नरेंद्र कदम, वीरसेन साळुंखे, रोहिणी जाधव, सोनाली फडके, श्रीशैल सुतार, रमेश पाटील, शहापुरातील कवी प्राध्यापक सुभाष शिंदे, संतोष जाधव, जयराम पारधी दादूस व VIJAY PILKAR या सर्वांनी आपापल्या शैलीत अनेक अनेक गेय कविता व मुक्तछंदातील कवितेने अनेक रंग उधळले.
तर तुमचं सगळ्यांचं व्यक्तिमत्व माझ्या एकाच कवितेमध्ये मी. तो शांत कवितेचं नाव आहे, तो शांत.
मॅडम ते दुमडू नका, सरळ ठेवा. हा, असं व्हेरी गुड.
म्हणजे फोटोच चांगले दिसतात.
हा, फोटो
तो शांत, तो शांत, हळुवार आणि स्थितप्रज्ञ, ठाम आणि तत्वनिष्ठ, गंभीर पण निरागस, मनाला भावणारा, गोड हसणारा, मधाळ बोलणारा, अथांग नजरेचा, रुबाबदार मिशीचा, देखण्या रुपड्याचा. अदा त्याच्या केसांची काय वर्णावी, सारच ऐकतात त्याचे केस त्याच्या बोटांचं. बोटांच्या एका इशाऱ्यावरती म्हणतील तसं स्थिरावतात, निशब्द गुलाबी गुपित त्याच्या ओठांचं. सावळ्या चेहऱ्यावर राज्य काळ्याभोर दाढीचं, श्यामवर्णी मेघ दाटून आल्यावर जसा दिसतो ओथंबलेला, तसाच तोही प्रीतीत ओथंबलेला.
वा.
अहो नऊवारी ती नेसून बसली आणि लाल रंगाची साडी ग. हा, अहो नऊवारी ती नेसून बसली, लाल रंगाची साडी ग.
आता घेऊ पोरीच्या बापाने घेऊन का?
चार चाकाची दोन चाकाची आली नाही गाडी ग.
घेऊ का तिला
जी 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 जी. सांज येळला जीव एकला, हा सांज येळला जीव एकला, थरथरली ही काया हो. हा, डोळखांबच्या फाट्यावरती बसले होते राया हो. जी
आणि सरांना ऐकवली होती, सर पण खुश झाले. सर म्हणाले चला सर ती घेऊया. तर सादरीकरण करतो आपल्या कवितेचं. तुझ पाहताच सखये नावरतो मजला मोह, तुझ पाहताच सखये नावरतो मजला मोह, तू चुंबक होतेस अन माझाही होतो लोह. तुझ पाहताच सखये नावरतो मजला मोह, तू चुंबक होतेस अन माझाही होतो लोह. मनसोक्त पोहताना मी यथेच्छ भिजून घेतो, मनसोक्त पोहताना मी यथेच्छ भिजून घेतो, होतेस जेव्हा तू माझ्या इच्छापूर्तीचा डोह, होतेस जेव्हा तू माझ्या इच्छापूर्तीचा डोह.
नमस्कार, मी नरेंद्र कदम, सोलापूर जिल्हा, पंढरपूर इथलं गाव माझं. पुण्याला एक वर्ष शिक्षण, नंतर पुढचं कॉलेज सगळं मुंबईला जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून मी केलं कलेचं शिक्षण. आणि नंतर बऱ्याच वर्ष चित्रकार म्हणूनच देशात परदेशात, मलेशिया, सिंगापूर, दुबई या ठिकाणी माझे प्रदर्शनं झाली. पण नाटक, थिएटर आणि या गोष्टींची लहानपणापासून आवड असल्यामुळं मी पुन्हा मीडियाचं पण हे शिक्षण घेतलं, शॉर्ट फिल्म्स वगैरे. झी टीव्हीमध्ये 5 वर्ष होतो. आणि मग अनेक मीडियामध्ये, म्हणजे जसं फिल्म इंडस्ट्रीमध्ये कॉन्टिलो पिक्चर्स, ॲनिमेशन क्षेत्र वगैरे हे केल्यानंतर आता हे सर्व काही मला ज्या ठिकाणी करायला मिळतं ते म्हणजे मी प्रोफेसर व्हायचं ठरवलं आणि ITM कॉलेजमध्ये मीडिया आहे, तिथे शॉर्ट फिल्म शिकवायला मिळते मला, स्क्रिप्ट रायटिंग आहे, चित्रकला, या सगळ्याच गोष्टी मला करायला मिळतात मुलांबरोबर यांच्या. आणि आत्तापर्यंत मला 8 इंटरनॅशनल पुरस्कार मिळाले शॉर्ट फिल्मचे. तर मग आता एक हलकं फुलकं वातावरण आहे, त्यामुळं शृंगारिक एक हलकी फुलकी कविताने सुरुवात करतो, कारण नेहमीच मी सामाजिक थोडे गंभीर विषयावर करतो, ते आपण शेवटच्या राऊंडमध्ये घेऊया. भरतीच्या लाटा तशा नेहमीच उसळतात, भरतीच्या लाटा तशा नेहमीच उसळतात आणि तापलेल्या किनाऱ्याला भिजवून टाकतात. पण त्या दिवशी थोडं वेगळंच घडलं. एके दिवशी थोडं वेगळंच घडलं, दोघांच्या ते मनातच दडलं. वयात आलेली कोवळी लाट अल्लडपणे उसळली, वयात आलेली कोवळी लाट अल्लडपणे उसळली आणि ध्यानस्थ खडकावरती तोल जाऊन कोसळली.
आलेली लाट आणि ध्यानस्थ खडक.
नौखा स्पर्श, तिचं ते लाजणं आणि जाता जाता वळून ओठ चावून मिश्किलपणे हसणं. लाटेच्या धिटाईनं खडक मात्र सुखावला, लाटेच्या धिटाईनं खडक मात्र सुखावला आणि झोपेचं नाटक करून तिची वाट पाहू लागला.
पण ती लाट पुन्हा आलीच नाही. यानंही वाट पाहणं सोडलं नाही. ओहोटीबरोबर ती लाट दूर निघून गेली. ओहोटीबरोबर ती लाट दूर निघून गेली आणि खडकाच्या डोळ्यात मात्र भरती दाटून आली. खडकाच्या डोळ्यात मात्र भरती दाटून.
मोठी जोडून नाती माणुसकी जपणारा, मी माणूस बरा, मी माणूस खरा, हा माणूस बरा, मी माणूस खरा. मी समानतेची वाणी, बंधुतेची गाणी, मी समानतेची वाणी, बंधुतेची गाणी, मी मानवतेचा नारा नारा, मानवतेचा नारा, मी मानवतेचा नारा नारा, मानवतेचा नारा. मी माणूस बरा, मी माणूस खरा, हा माणूस बरा, मी माणूस खरा.
तू दिसली एका बागेत तेव्हा होती सायंकाळ, माझ्या प्रेमाने तुला जिंकली. आता मी तुझा राजा आण तू ही माझी राणी, मग कशाला घाबरली. तू दिसली एका बागेत तेव्हा होती सायंकाळ, माझ्या प्रेमाने तुला जिंकली. आता मी तुझा राजा आणि तू ही माझी राणी, मग कशाला घाबरली. अशीच रोज रोज भेटताना तुझ्यात मलाही शोधताना, बागेमधील त्या बाकावर माझीच वाट तू पाहताना, अशी समोर मला पाहता अन बावरून जाता कशी मिठीत माझ्या आली. आता मी तुझा राजा अन तू ही माझी राणी, मग कशाला घाबरली. तू मिठीत माझ्या आल्यावर, तो पाऊस सुरू झाल्यावर, दोघही भिजून गेल्यावर, आणि पुन्हा त्याच बाकावर मी वळून पाहिले पुन्हा तो बाग झालाय जुना, ती बाग ही हरवली. आता मी नवा राजा आणि तू ही नवी राणी, आता कशाला घाबरली, आता कशाला घाबरली, आता कशाला घाबरली. Thank you, धन्यवाद.
यावेळी कवयित्री सोनाली फडके यांचा नुकताच प्रकाशित झालेला सावळाई प्रीत हा काव्यसंग्रह सर्व सारस्वतांना सप्रेम भेट म्हणून देण्यात आला.
काव्यमैफिलीच्या समारोपप्रसंगी अनेकांचे गाण्यावर पाय थिरकले.
वा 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 बुवा.
बेशक तुम मेरी मोहब्बत हो, दिल है दीवाना तुमको ही चाहे, तुम मेरी चाहत हो. बेशक तुम मेरी मोहब्बत हो, बेशक तुम मेरी मोहब्बत
क्या बात है. वा वा वा. परफेक्ट.
दिल है दीवाना तुमको ही चाहे, तुम मेरी चाहत हो.
बेशक तुम
मेरी मोहब्बत हो, बेशक
क्या बात है.
मेरी मोहब्बत हो.
धमाल मस्ती करत, गझलांचा आस्वाद घेत, कवितेचा आस्वाद घेत, एकमेकांचा निरोप घेऊन गाडी आपली सुटलेली. एकमेकांचा निरोप घेऊन गाडी आपली सुटलेली. परतीच्या प्रवासाची वाट अंधारात होती दाटलेली. परतीच्या प्रवासाची वाट अंधारात होती दाटलेली. शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.